गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना सेवा सत्संग हा चैतन्याचा मार्ग आपला, आणि साधना म्हणजे प्राणायाम, प्राणो का आयाम. जेव्हा आपण भस्त्रिका प्राणायाम करतो त्यावेळेस चित शक्तीचं रूपांतर प्राण शक्तीत होतं आणि ही प्राणशक्ती वाढली पाहिजे. प्राणशक्ती वाढते म्हणजे काय? ज्यावेळेस प्राणशक्ती क्षीण होते त्यावेळेस आपल्याला विकनेस येतो, आणि प्राणशक्ती ज्यावेळेस संपून जाते त्यावेळेस हा आत्मा, जीवात्मा या भौतिक शरीराला सोडून परमधामाला निघून जातो. म्हणजे हा सगळा प्राणशक्तीचा खेळ आहे, लक्षात घ्या. आणि हे जीव जगत ब्रह्मांड काय आहे? आपल्या शरीरात प्राणशक्ती, या जगात चितशक्ती. झाडाचं पान सुद्धा चितशक्तीच्या इच्छेशिवाय हालचाल करू शकत नाही. कुठे भूकंप होतात, कुठे समुद्राला भरती ओहोटी येते, कुठे गारांचा पाऊस पडतो, कुठे भूस्खलन होतं, या सगळ्या गोष्टी चितशक्तीच्या अधीन आहेत. आणि चितशक्ती जर समुद्र असेल तर प्राणशक्ती त्या समुद्राचा फक्त एक थेंब आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस ही प्राणशक्ती या शरीरातून बाहेर पडते त्यावेळेस ती या चितशक्तीमध्ये विलीन होते, आणि ही चितशक्ती ब्रह्मांड ऊर्जेमध्ये म्हणजे ब्रह्मशक्तीचा एक ड्रॉप आहे. मग तुम्ही कल्पना करा की ब्रह्मशक्तीचा आवाका काय असेल. ही ब्रह्मांडीय ऊर्जा सूर्य, चंद्र, तारे, नक्षत्र यांचं गुरुत्वाकर्षण मेंटेन करते, जेणेकरून दोन ग्रह एकमेकांवर टकराव होणार नाहीत. जो तो ज्याच्या त्याच्या कक्षेमध्ये हजारो लाखो वर्षांपासून भ्रमण करतोय, कोणी कोणावर आदळलं जात नाहीये. हे सगळं मेंटेनन्स कार्य ब्रह्मांडीय ऊर्जा करते आहे. आपण त्याला गुरुत्वाकर्षण म्हणतो. अगदी तसंच आपल्या गुरुचं आपल्या आध्यात्मिक शक्तीशी नातं आहे, आणि ही गुरुशक्ती आपल्याला तिच्याकडे आकर्षून घेते सतत. फक्त आपण ट्यून्ड होत नाहीत. जसं रेडिओच्या लहरी, आता सुद्धा इथं 98.3 रेडिओ मिरची लावली, तिच्या लहरी या आपल्या आजूबाजूला आहेत का? 100% आहेत. तुम्ही फक्त तुमचा रेडिओ ट्यून करा, लगेच तुम्हाला RJ बंड्या तुमच्याशी बोलायला लागेल. विषय लक्षात आला का तुमच्या, की ब्रह्मांडीय ऊर्जा सगळीकडे आहे.
ब्रह्मांडीय ऊर्जा जर समुद्र असेल तर ही चिती शक्ती फक्त तिचा एक थेंब आहे. आणि चिती शक्ती जर समुद्र असेल तर ही प्राणशक्ती तिचा फक्त एक थेंब आहे. आणि ही प्राणशक्ती तुमच्या आत तुमच्या हृदयाची धक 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 धक, अन्नाचं चयापचय, श्वासाचं आवागमन आणि रक्ताभिसरण या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण करते. तुमच्या मेंदूमध्ये विचार येतो आणि तो विचार, माझ्या मनात विचार आला की हा बोट गोल गोल फिरवावा. आता हा मनात जो विचार येतोय हा कुठून येतोय? मनात जो विचार येतोय तो या मेंदूमधून या मसल्सला ऑर्डर दिली जाते. हे मसल्स म्हणजे हे बोटाचे मसल्स हे गोल गोल फिरवतायत, हे गोल गोल फिरवतायत. हे बघा हे ट्रान्समिशन. पण पहिले मनात विचार आला की हा बोट उजवीकडे फिरवावा, डावीकडे फिरवावा, गोल गोल फिरवावा. मनात विचार कुठून येतो? मनात विचार भगवंताच्या विचारपटलातून येतो. भगवंताच्या विचारपटलातून मनात विचार येतो. तो योग्य आहे की अयोग्य आहे ते मनातली जी आपली बुद्धी आहे ते डिसाईड करते. मनात विचार आला, चल दारू पिऊ रात्री. बुद्धी म्हणते दारू पिणं चुकीचं आहे. मन म्हणतं सगळेच पितात, एकदा पिल्याने काय होतं. आता ह्या ठिकाणी तुमचा सद सद विवेक बुद्धी जर जागृत असेल आणि तुमचा तुमच्या मनावर जर संयम असेल तर तुम्ही म्हणणार नाही, दारू पिणं चुकीचं आहे, मी दारू पिणार नाही. बस, शरीर दारू पित नाही. इतकं साधा सोपा विषय आहे. पण जर बुद्धी सांगते, पण तुमच्या मनाची ताकद जी आहे काय ती कमजोर असेल, मनात जर ताकद कमी असेल, मनाचा संकल्प कमजोर असेल तर मन काय म्हणतं, बापरे 3 महिने झालेत अजून दारू पिली नाही, 3 वर्ष झालेत अजून दारू पिली नाही, मित्र पण आहेत, मस्त वातावरण पण आहे, सगळेच पितायत, मग एकदा पिल्याने काय होईल? लगेच बुद्धी म्हणते अरे नको, तुला त्रास होतो, तुला पचत नाही, तुला उलट्या होतात, हे सगळं बुद्धी सांगत राहते. पण मन काय म्हणतं, मित्र एवढे बसलेले, एकदा पिल्याने काय होईल, अरे बस. इथं मनाचा विजय झाला. मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले, माया ममता में उलझा रहे वो, पड़ जाए जो मन के मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना.
पाले तू अपना दास
तर मनाचा दास बनून जगायचं की मनाचा बॉस बनून जगायचं? Choice is yours. मग तुम्ही म्हणणार, सर बऱ्याच वेळा आम्ही मनाचे दास होऊन जातो, मनाची ताकद कशी वाढवायची ते आम्हाला सांगा ना. हे तेच, जेव्हा तुम्ही हे मन जे आहे ना, हे प्राणाच्या अधीन आहे. मन माकड चाळे करतं. मन काय करतं? माकड चाळे करतं. आणि या मनाला वटणीवर आणण्यासाठी प्राण. बघा, म्हणजे श्वासासोबत मन आहे. मन इकडे तिकडे भरकटत नाही आता माझं. ज्यावेळेस मी श्वासावर लक्ष केंद्रित करतो त्यावेळेस मन कुठे असतं? मन आणि श्वास हातात हात घालून चाललं पाहिजे. हेच क्रक्स आहे. जनरली श्वास ऑटो मोड मध्ये चालतो आणि मन इकडे तिकडे भरकटत राहतं. मन कधी मॉलमध्ये जातं, मन कधी नाणेघाटवर जातं, मन कधी घरात जातं, मन कधी पोरांच्या स्कूलमध्ये जातं, मन कधी आपल्या नोकरीच्या ठिकाणी जातं, मन कधी भूतकाळात जातं, मन कधी भविष्याची चिंता करतं, पण ते कधी त्याच्या श्वासाबरोबर राहत नाही. विषय लक्षात आला का नाही? आपण आपल्या श्वासाबरोबर मनाला जोडणं आणि मग श्वासांबरोबर, यालाच म्हणतात मनोलय. आणि हा मनोलय होणं श्वासामध्ये आवश्यक आहे. आणि याच्यासाठी साधना, सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. एका दिवसात हे शक्य होत नाही, पण एक दिवस नक्की होतं. आणि म्हणून दररोज आपण काय केला पाहिजे? प्राणायाम. ज्यावेळेस आपण भस्त्रिका करतो त्यावेळेस चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. प्राणशक्ती वाढीस लागली की कपालभातीच्या माध्यमातून हीच प्राणशक्ती 72,000 नाड्यांपर्यंत पोहोचवली जाते. वात, पित्त, कफ बॅलन्स केला जातो. आपोआपच तुम्हाला भौतिक आरोग्याची प्राप्ती होते. शरीर हलका हलकं वाटायला लागतं, झोपेची रिक्वायरमेंट कमी होते, भुकेची, भौतिक अन्नाची रिक्वायरमेंट कमी होते. तुम्हाला कमी खाल्लं तरी ऊर्जावान वाटायला लागतं. मग तुमच्या लक्षात येतं की अरे ही श्वास ही तर काय, ते साधं पेट्रोल आणि दुसरं कोणतं पेट्रोल असतं? Speed petrol. साधं पेट्रोल म्हणजे काय? आपण जे अन्न खात होते. पण स्पीड पेट्रोल म्हणजे काय? स्पीड पेट्रोल म्हणजे ही तुमची श्वास. म्हणजे तुम्हाला जी शरीराला चालवायला जी ऊर्जा लागते ती अन्नामधून मिळते, श्वासामधून मिळते. पण लक्षात घ्या, श्वास हे स्पीड पेट्रोल आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो की दररोज हे स्पीड पेट्रोल तुमच्या गाडीमध्ये टाकून घेत जा. म्हणजे दिवसभर तुम्ही कसे राहाल? ऊर्जावान राहाल. जास्त ऊर्जा राहिली तर तुम्ही जास्त कार्य कराल. कर्तृत्ववान भारत निर्माण करण्याचं ध्येय आपलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून महान कर्तृत्व उदयास येण्यासाठी तुम्ही ऊर्जावान असणं आवश्यक आहे. ऊर्जा नाही, क्षीण आहे, चेहऱ्यावर तेज नाही, झोपून राहावंसं वाटतं, आळशासारखं, जाऊ दे आज नाही करत उद्या करतो, काही तरुण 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 मुलांना सुसायडल टेंडन्सी. आता काल एक पोरगी खेडवरून इथं आली, आई वडिलांची भांडण झालं, आत्महत्या करायला, आणि मग करत करत आले हॉस्पिटलमध्ये. शरीरातला काहीच प्रॉब्लेम नाही, शरीराला काहीच प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम कुठे होता? मनामध्ये. आणि म्हणून या मनाची ताकद वाढवण्यासाठी मला असं वाटतं की दररोज ऊर्जावान झालं पाहिजे, दररोज प्राणायाम केला पाहिजे. भस्त्रिका, कपालभाती आणि अनुलोम विलोम याच्यामुळे शरीर शुद्धी होते आणि तुम्ही भौतिक आजारांपासून मुक्त होतात. तुम्हाला सांगतो, जेनेटिक्स आणि डीएनए बदलून टाकण्याची ताकद या साधनेमध्ये आहे. तुमचं जेनेटिक्स, तुमचं डीएनए, तुमच्या कर्मात जे आहे, तुमच्या नशिबात जे आहे, तुमच्या प्रारब्धात जे आहे ते तर तुम्हाला मिळणारच आहे, पण प्रारब्ध बदलून टाकण्याची ताकद या साधनेमध्ये आहे. आणि म्हणून मी म्हणतो, माणुसकी हाच आपला धर्म आणि श्वास हीच आपली प्रार्थना. Humanity is the only religion and breath is only prayer. कोणी हिंदू नाही, कोणी मुस्लिम नाही, कोणी सिख नाही, कोणी ईसाई नाही, कोणीही स्त्री नाही, कोणीही पुरुष नाही. अरे आपण मानवतेचा धर्म अंगीकारला पाहिजे. माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे. साधं सिंपल रूल आहे. आणि जनावरापासून मनुष्य आणि मनुष्यापासून चांगला मनुष्य आणि चांगल्या मनुष्यात देवत्व प्रकट करण्याची ही साधना आहे. एका दिवसाने हे होत नाही, एका दिवसात हे होत नाही, सतत अभ्यास करावा लागतो. कारण पूर्वजन्मात आपण कोणत्या योनीतून आलेलो आहोत, कोणते कर्म करून आलेलो आहोत, कर्मांचे प्रचंड डोंगरच्या डोंगर आपल्या पाठीमागे असल्या कारणाने आपण त्यांचं डिक्लटरिंग या साधनेच्या माध्यमातून दररोज करतो. आणि आपला जो भाव आहे, आपलं जे अंतःकरण आहे ते दररोज शुद्ध करण्याचा प्रयत्न करतो. कारण भाव बळे आकळे येरवी ना कळे. भगवंताला प्राप्त करायचं असेल तर be as a child of 5. जसं 5 वर्षाचं बाळ निरागस असतं तसं निरागस आपल्याला बनता येतं का? नाही. आपण 5 वर्षापासून हेच शिकलोय, ते खेळणं माझं. आई पण आपल्याला तेच शिकवते, त्या दादाचं खेळणं परत कर, तुला मी नवीन घेऊन देईल, ते त्याचं आहे ना. माझे माझे लोप पाहू दे, तुझे तुझे उगवू दे, कोण असे मी
तुझे तुझे उगवू दे, कोण असे मी तो मी तो मी सहजपणे दे.
सहजपणे कळू दे. कोण आहे तो? अरे तो मीच आहे. हे सहजपणे कळलं पाहिजे. आणि हे सहजपणे कळण्याकरता ही प्रोसेस आपल्याला रिव्हर्स करायला लागेल. हे माझं, हे तुझं, हे घर माझं, ही गाडी माझी, ही बंगला माझी, ही बायको माझी, हे पोरं माझे, ही नोकरी माझी, हा बँक बॅलन्स माझा. निमित्ताचे धनी निर्मिलाचे प्राणी, माझे माझे म्हणून तोही वाया गेला. आणि म्हणून साधना सेवा सत्संगाच्या माध्यमातून आपल्यामध्ये ती निरागसता हळूहळू हळू यायला लागते. ती निरागसता as a child of 5, 5 वर्षाच्या मुलाचं जसं अंतःकरण असतं निरागस, त्याच्यावर रागावलं तरी लगेच दुसऱ्या मिनिटाला चॉकलेट दिलं की हसायला लागून जातं. ती निरागसता आपल्यामध्ये जर आली तर लोक आपल्याला येडं म्हणतात. तुकाराम महाराजांना पण येडा तुक्या म्हणायचे. विषय लक्षात आला की नाही? हे आपलं अंतःकरण शुद्ध होण्यासाठी ही साधना आहे. आणि ही साधना फक्त प्राणायामानेच येते का? मुळीच नाही, मुळीच नाही. अनंताला प्राप्त करण्याचे अनंत मार्ग आहेत, पण आपला हा साधना सेवा सत्संग म्हणजे चैतन्याचा मार्ग गुरु परंपरेतून आपल्याला प्राप्त झालेला आहे. आधी केलं आणि मग सांगितलं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सगळ्यांनी करून बघा, तुम्ही प्राणायाम केल्यानंतर शरीर हलकं होतं की नाही, तुमची भुकेची रिक्वायरमेंट कमी होते की नाही, रात्री झोपेची रिक्वायरमेंट तुमची कमी होते की नाही, दिवसभर तुम्हाला ऊर्जावान वाटतं की नाही, तुमचं अंतःकरण शुद्ध होतंय की नाही, तुम्ही तुमचं तुमचं ऑब्झर्वेशन करा. फक्त शास्त्र में जो बात है वो करने के हाथ है. आणि मी कितीही सांगितलं हजारो वर्ष, आणि जर तुम्ही केलं नाही तर त्याला काहीही इलाज नाही. आणि म्हणून सतत अभ्यास, दररोज 10 मिनिटं तरी, 10 मिनिटं तरी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. स्वतःच्या आत डुबी मारून, बुडी मारून काय योग्य काय अयोग्य, मी काय करतोय, मी कुठून आलो आहे, मी कशा करता आलोय, मला कुठे जायचं आहे, याचं आत्मपरीक्षण दररोज निदान 10 मिनिटं तरी. अरे गाडीला सुद्धा पेट्रोल टाकल्याशिवाय आपण चालू शकत नाही, तर मी म्हणतो दररोज सकाळी साधना केल्याशिवाय, दररोज सकाळी साधना केल्याशिवाय तुम्ही जीवन कसे जगू शकतात? जसं दररोज आंघोळ करतो, जसं दररोज जेवण करतो, जसं दररोज ब्रश करतो, तसं मनाच्या शुद्धीसाठी साधना करा ना. दररोज सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग म्हणजे समर्पण. मी तुम्हाला काहीच सोडायला सांगत नाही, काहीच सोडायला सांगत नाही. जो छूटना है वो छूट जाएगा, जो गलना है वो गल जाएगा. भाव फक्त शुद्ध झाला पाहिजे आणि तो शुद्ध भाव होण्यासाठी दररोज सकाळी प्राणायाम. असाच एक बाबा होते, अतिशय अतिशय भाव त्यांचा भक्ती मार्गातले होते. त्यांनी कधी त्यांच्या आयुष्यात प्राणायाम नाही केला, पण पूर्वजन्माचं सुकृतच असं होतं की त्यांचा भाव, त्यांचं चित्त 5 वर्षाच्या मुलासारखं नॅचरल होतं, तुकाराम महाराजांसारखं.
त्यांनी वृंदावनात राहायचे आणि त्यांची श्रद्धा, त्यांची भाव, त्यांची भक्ती त्या त्या बाके बिहारी बरोबर अतिशय त्याच्या चरणांवर सगळं दिवसभर दिवसभर ती त्यांची जी बाके बिहारीची जी मूर्ती होती, राधा राणीची जी मूर्ती होती, तिला बरोबरच घेऊन फिरायची, तिला बरोबरच घेऊन फिरायची. जिथं जाईल तिथं ती ती तो लड्डू गोपाल आणि ती राधा राणी दोघंच्या दोघं सोबतच. जोपर्यंत त्या राधा राणीला आणि त्या लड्डू गोपालला भोग दाखवला जात नाही तोपर्यंत स्वतः जेवायचं नाही. आपोआपच हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला उठता, हरी बोला बैसता, हरी बोला दळता, हरी बोला कांडता, हरी बोला भांडता, सर्व कार्य करिता हरी बोला, असं त्यांचं चालू होतं. बघा, भगवंत लीलाधर आहे. तो लीला करण्यात एकदम पटाईत आहे. काही ना काही हे जगत, हे जीव जगत ब्रह्मांड ही त्याची लीला आहे. आणि भगवंताने लीला करायचं, भगवंताने त्याचं अस्तित्व, त्याचं माझं मी आहे हे दाखवण्याचं ठरवलं. आणि म्हणून एका रात्री त्या त्या बाबांना, त्या साधू बाबांना स्वप्न पडलं की बाबा रे, उद्या मला तू मस्तपैकी छान गुलाबाच्या फुलांनी सजव, गुलाबाच्या फुलांनी सजव. आता स्वप्न पडलं, बाबा उठले सकाळी, स्वप्न पडलं काय की मला गुलाबाच्या फुलांनी छान माझ्यासाठी बंगला बांध. आता ब्रह्मांड नायकाची ही ऑर्डर होती काय की माझ्यासाठी गुलाबाच्या फुलांचा चांगला बंगला बांध. आता बाजारात गेला, आता त्या दिवशी नेमका बाजाराला सुट्टी, बाजारात एकच दुकान सापडलं, पण त्या एक दुकानात खूप छान फुलं आलेले होती. फुलं गुलाबाची, पिंक पिंक, ते देशी गुलाब असतो, गावठी गुलाब, सुगंधित, आणि त्याला भरपूर पिंक कलर एकदम मस्त, ते एक दुकान होतं फक्त. आणि ही अकबर राजाच्या काळातली खरी गोष्ट आहे. आता तो तिथे गेला, बरं ठीक आहे, आपल्याला मस्तपैकी देवाची सजावट करायची आणि गुलाबाच्या फुलांची त्याने हे विचारलं, रेट विचारला. तो रेट विचारणार आणि रेट करून ठीक आहे ठरलं हे द्यायचं आणि तो घेणार. तेवढ्यात तिथं अकबर राजाचा एक मंत्री आला. आता अकबर राजाच्या मंत्र्याला पण वाटलं की आपण अकबर राजासाठी काय गुलाबाचे फुलं घेऊन जाऊ, सप्रेम भेट म्हणून, आपण जसं बुके वगैरे घेऊन जातो तसं तसं त्याने त्याला विचारलं की बाबा हे गुलाबाचे फुलं मला पाहिजेत. तर त्या विकणाऱ्याने सांगितलं की अहो आत्ताच सौदा होऊन गेलेला आहे, या महाराजांनी हे सगळेच्या सगळे फुलं घेऊन टाकलेले आहेत. कितीमध्ये सौदा झाला? म्हणजे 10 पैशामध्ये. त्या काळात तो काळ होता, 10 पैशामध्ये सौदा झालेला आहे. मी तुला 50 पैसे देतो, चला.
50 पैसे देतो. अहो नाही. आता महाराजांना वाटलं अरे इथं बाकीचे दुसरे फुल दुसरे हे पण नाहीये. अहो तुम्ही कोणी का असे ना, पण मी ऑलरेडी सौदा केलेला आहे, मला हे फुलं देवासाठी, मला ब्रह्मांड नायकासाठी पाहिजे. अरे बाबा, तो ब्रह्मांड नायक कोणी पाहिलाय? मी माझ्या सम्राटाला, माझ्या अकबर बादशाला हे फुलं अर्पण करणार आहे, तर मला ते पाहिजे, 50 पैसे घे. आता रिस लागून गेली. साधू बाबा म्हणे 1 रुपया देतो, 1 रुपया देतो, मी 2 रुपये देतो. तो जो विकणारा जो होता तो मनातल्या मनात खुश होत होता. म्हटलं वा, चालू द्या तुमचं. आयताच आपला काय लागून गेलाय, लिलाव लागून गेलाय, दोघांचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. तो मनात खुश होत होता आणि रेट वाढतच होते. आता या महाराजाला काय वाटत होतं की मी ब्रह्मांड नायकाला एक गुलाबाचे फुलं अर्पण करणार आहे आणि हा हिंदुस्थानचा राजा अकबर बादशाह त्याला हे अर्पण करणार आहे. मोठा कोण आहे? मोठा कोण आहे? ब्रह्मांड नायक. मी मागे हटणार नाही. तो मंत्री म्हटला 10 रुपये देतो. हा म्हटला 20 रुपये देतो. महाराज म्हटले 20 रुपये देतो. तो म्हटला 50 रुपये देतो. महाराज म्हटले 100 रुपये देतो. आता त्या काळातले 100 रुपये म्हणजे आत्ताचे कदाचित 1 करोड असतील, विषय लक्षात घ्या. आता 100 रुपयाला फुलं घेऊन जायचे. तो मंत्री म्हटला मी जरी 100 रुपयाचे फुलं घेऊन गेले तर अकबर बादशाह तर मला वेड्यातच काढेल. हे फुलं 100 रुपयाचे घेऊन गेलो तर वेड्यात काढेल, जाऊ द्या म्हणे, मी माघार घेतो. तो निघून गेला. आता ते बाबा म्हटले की आता ठीक आहे बुवा, या बोलायच्या गोष्टी आहे, तुम्हाला खरा खरा रेट सांग. आता तो त्याने बघितलं आजूबाजूला कोणतेच फुलं नाही, व्यापारी होता तो. तो म्हटला नाही आता तर मी पाहिजे तर फेकून देईल फुलं, पण देईल तर 100 रुपयालाच देईल, देईल तर 100 रुपयालाच देईल. आता पडलं का संकट कुणाला? साधू महाराजांना संकट पडलं. आता काय करायचं? घरी गेले, दागिने वगैरे जे काय होतं घरातली जी प्रॉपर्टी होती सगळं सगळं सावकाराकडे दिलं. 100 रुपये घेऊन आले. 100 रुपयाचे फुलं घेतले आणि अतिशय सुंदरपणे सजवलं. त्याचा जो लड्डू गोपाल आणि ती राधा राणीला सजवलं आणि भजन करत बसले. इकडे बाकी बिहारी मंदिरात एक चमत्कार झाला. काय की तिथं मंगल आरती चालू होती आणि मंगल आरती चालू असताना बघितलं की त्या बाकी बिहारीची मान अशी झुकलेली आहे, मान अशी झुकलेली आहे आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत बाकी बिहारीच्या. त्या मुख्य पुजाऱ्याच्या लक्षात आलं की काय चाललंय, त्याच्या बाकी बिहारीच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत आणि त्याची मान झुकलेली आहे.
त्याला लगेच कळलं की नक्कीच कोणीतरी भक्त आहे आजूबाजूला या वृंदावनात की जो दुःखी आहे. त्याने लगेच सर्च करायला सुरुवात केली तर इकडे इकडे याने सुंदर फुलांची सजावट केलेली होती आणि त्याच गुलाबांची फुलांची माळ जी होती ती त्या लड्डू गोपालच्या गळ्यात घातलेली होती आणि भक्तिभावामध्ये तल्लीन होऊन त्याच्याही डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. बघा शुद्ध भाव कसा असतो, शुद्ध भाव कसा असतो. त्या मुख्य पुजाऱ्याने सगळ्या लोकांना सर्चिंगला पाठवलं होतं. त्यावेळेस वृंदावन एवढं मोठं पण नव्हतं आणि हा भावभक्तीत तल्लीन झालेला भक्त बघितला, याला त्या मंदिरात आणण्यात आलं आणि जेव्हा त्या बाकी बिहारीच्या गळ्यातली माळ, गुलाबांची माळ काढून जेव्हा या महाराजांच्या गळ्यात घालण्यात आली तेव्हा आपोआपच त्या बाकी बिहारीच्या मूर्तीची मान सरळ झाली आणि बाकी बिहारी हसायला लागले. विषय समजला का तुम्हाला? भाव बळे आकळे येरवी नाकळे. शुद्ध भाव भगवंताला पाहिजे. तुम्ही काय देतात that doesn't matter, पण तुमची ऑनेस्टी, तुमची ट्रान्सपरन्सी स्वतःची स्वतःची असली पाहिजे. भगवंत लीलाधर आहे, त्याला वाटलं ही लीला करावी, ही लीला घडली. पण या लीलेमधून आपण बोध घेतला पाहिजे की चराचरात परमेश्वर आहे, भगवंत कुठे नाही. आणि या भगवंताच्या प्राप्तीसाठी तुमचं अंतःकरण, तुमचं मन शुद्ध असलं पाहिजे. आणि मन आणि अंतःकरण शुद्ध करण्यासाठी प्राणायाम. तुम्ही म्हणाल एका दिवसात माझं मन, मी तर उराळे तुकाळे करण्यात पटायचे, मी तर राजकारण करतो, मी तर ह्या बोटावर तर त्या बोटावर करतो. मग हे करणं रिव्हर्स करण्यासाठी ही साधना आहे. आणि हे रिव्हर्स करणं म्हणजे तुमचा भाव शुद्ध करणं, तुमचा भाव शुद्ध करणं. आणि आपण 5 वर्षाचे असतो, 5 वर्षाच्या आतले असतो, त्यावेळेस आपल्याजवळ ती निरागसता असते. पण ही दुनियादारी करता करता कोण मोठा कोण छोटा, कोण काळा कोण गोरा, कोण हिंदू कोण मुसलमान, कोणाचा मान मोठा कोणाचा मान छोटा, प्रोटोकॉल पाळण्याच्या नादात आपण राजकारण शिकतो आणि ही दुनियादारी शिकतो. आणि ही दुनियादारी करता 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 आपल्यातलं ते निरागसपणा, तो शुद्ध भाव आपण हरवून बसतो. आपल्याला ते रिव्हर्स करायचं आहे. दररोज साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून हळूहळू हळूहळू आपण शुद्ध भावाकडे जातो. पण माझं सांगणं तुम्हाला एक आहे, ही गोष्ट एकाएकी घडत नाही आणि म्हणून अति सर्वत्र वर्जते. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की एवढा शुद्ध भाव हळूहळू येणार आहे. अचानक शुद्धी करायला जाऊ नका, नाहीतर अचानक अचानक ते लहान बाळ, 1 वर्षाचं बाळ चालायचा प्रयत्न केला की जसं पायात पाय अडकून स्वतःच पडून जातं तसे पडून जाणार. म्हणून मी आता तुम्हाला काय सांगतोय की भगवत प्राप्तीच्या मार्गात शुद्ध भाव हळूहळू हळू येणार आहे. हळूहळू एकेका गोष्टीचा अनुभव घेत जा. जसं राजकारण तुम्ही एका दिवसात शिकलेत का?
नाही, राजकारण तुम्ही 5 वर्षाचे होतात, तुम्ही त्यावेळेस निरागस होतात आणि आता तुम्ही अट्टल राजकारणी झालेला आहात. आता अट्टल राजकारणाकडून पुन्हा 5 वर्षाच्या प्रामाणिकपणा हळूहळू आला पाहिजे आणि तो येताना भौतिक नियमांचं पालन करत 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 आपल्याला ती निरागसता गाठायची आहे. अचानक तुम्ही त्या निरागसतेचा हट्ट धरलात तर पायात पाय अडकून पडाल. विषय समजला? विषय पूर्ण झाला. तर अशा पद्धतीने आपण दररोज प्राणायाम करून भौतिक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक व्याधींपासून मुक्त होऊ शकतो. गुरु परंपरेचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे. गुरुपदिष्ट मार्गावर चालून आपल्याला भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात अखंड आनंद प्राप्त करून घेण्याची ही संधी आहे. या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. तुमच्या आयुष्यात या संधीचं सोनं व्हावं, तुम्हाला जे हवं ते सर्व प्राप्त व्हावं, या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.